राज्यामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाला पोषक वातावरण दिवसेंदिवस आता बनत चाललेलं आहे. गरमीची लेवल वाढत चालल्यामुळे उष्णता आता दिसून येत आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर गरमीच्या लेवलमुळे देखील आता पावसाला पोषक वातावरण चांगल्या प्रकारे तयार होईल. काही ठिकाणी चांगल्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. वादळी वाऱ्यांसह विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आता वर्तवण्यात आलेली असून जोरदार पाऊस बऱ्याच भागात पाहायला मिळेल. त्याबाबतची अपडेट आहे, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सविस्तर अंदाज पाहायला मिळेल, कोणत्या भागात कशी परिस्थिती राहील, कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस होईल, कुठे मुसळधार पावसाची शक्यता आहे व आजपासून कोणत्या तारखेपर्यंत कसा पाऊस राहील व कोणत्या तारखेला कोणत्या जिल्ह्यात कशी पावसाची परिस्थिती राहील त्याबाबतची अपडेट आहे. त्याकरिता फक्त व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत तुम्हाला पाहायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण सध्या व्हिडिओ पाहत आहेत, मात्र अजून बऱ्याच जणांनी सबस्क्राईब केलेलं नसेल. खाली तुम्हाला एक सबस्क्राईब बटन दिसत असेल, त्यावरती क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवू शकता. जे सबस्क्राईब करतील त्यांना त्यांच्या जिल्ह्याची, तुमच्या तालुक्याबाबतची अपडेट सर्वात आधी या चॅनलवरती पाहायला मिळत असते. तर चला पाहूयात आता सविस्तर काय आहे अंदाज. सध्या जर पाहायला गेलं तर कालच्या तुलनेत आता वाऱ्याचा वेग थोडासा थंडावलेला आहे, म्हणजे कमी झालेला आहे व वाऱ्याची दिशा देखील बदललेली आहे. जे वारे जे आहे ते आपल्याला पश्चिमेकडून, दक्षिणेकडून उत्तरेकडे वाहतानाचं चित्र दिसून येत होतं, त्या वाऱ्यांमध्ये बदल झालेला असून आता उत्तरेकडून वारे जे आहे ते आपल्याला पश्चिमेकडे पाहायला मिळत आहेत, तर काही भागात पूर्वेकडून पश्चिमेकडे वाऱ्यांचा प्रभाव आहे. तसेच नांदेडच्या भागाच्या आसपास दक्षिणेकडून उत्तरेकडे वाऱ्यांचा प्रभाव आपल्याला दिसून येत आहे. त्यातली त्यात आता याच कारणामुळे मध्यम ते जोरदार हजेरी पावसाची राज्यातील बऱ्याच जिल्ह्यात लागण्याचा अंदाज दिसून येत आहे. आता कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत ते आपण पाहूयात. अजून तुमचा तालुका कमेंट करून कळवला नसेल तर तुमचा तालुका व जिल्हा कमेंट करून नक्की कळवा व चॅनल सबस्क्राईब करून तुम्ही ठेवा. तुमच्या तालुक्याचा जो अंदाज आहे तो तुम्हाला नक्कीच दिला जाईल. सध्या जर पाहायला गेलं तर इकडे पाहू शकता, आता नांदेड जिल्हा असेल, नांदेड जिल्ह्यात देखील पावसाला चांगलं वातावरण तयार होणार असून मध्यम ते जोरदार स्वरूपाचं पावसाळी वातावरण काही भागात पाहायला मिळेल. सध्याची जर अपडेट पाहायला गेलं तर पावसाला पोषक वातावरण तयार होईल असा अंदाज शेवगाव, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर, पुणे, अकलूज, सातारा, सोलापूर, सांगलीच्या भागापर्यंत दिसून येत आहे. या भागात हलकसं मध्यम असं पावसाळी वातावरण पुन्हा एकदा पुढच्या काही तासात तयार होण्याचा अंदाज आहे. मात्र सर्वदूर काही पाऊस हा पडणार नाहीये. तसेच थोड्या वेळानंतरची परिस्थिती पाहायला गेलं तर चांगल्या वातावरणामध्ये बदल देखील दिसून येत आहे. चांगल्या स्वरूपाचे बदल हे वातावरणात पाहायला देखील मिळणार आहेत. त्यातली त्यात बंगालच्या सागरामध्ये इकडे मुसळधार पावसाळी वातावरण जे होतं ते आता भारताला धडकलेलं आहे. भारतामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचं आगमन झालेलं असून विजयवाड्याच्या आसपास अतिवृष्टी सदृश्य पावसासारखी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामध्ये मंगळूरचा भाग असेल, गुरगुटी खामनचा भाग असेल, या ठिकाणी जगतपूरचा भाग असेल, या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचे वातावरण आत्ता सरकतानाचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. याच्याच परिणामामुळे ज्यातील राज्यातील काही भागामध्ये पावसाची तीव्रता वाढण्याचा अंदाज आहे. आता एक क्षेत्र कोणत्या भागाकडे सरकत आहे ती अपडेट आपण घेऊयात. पाहू शकता, याच्या प्रभावामुळे पुढच्या काही तासामध्ये 18 तासानंतर राज्यातील अकोला, जळगावचा भाग असेल, या भागात पावसाला वातावरण सक्रिय होणार आहे. तसेच इकडे वाशिम, अमरावती, नागपूरच्या भागामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. तसेच पाहू शकता, जगदलपूरचा भाग असेल, या भागापर्यंतची अशी परिस्थिती सध्या स्थितीला आपल्याला पुन्हा एकदा पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात राज्यात पावसाचा अंदाज जर पाहायला गेला तर आता आपल्याला नांदेडचा भाग असेल, या भागापर्यंत लातूर, अकलूज, सोलापूरचा भाग असेल, या भागात देखील तुरळक ठिकाणी पाहायला मिळेल. तसेच इकडे सातारा, सांगली, रत्नागिरी ढगाळ वातावरण राहील. पुणे, अहिल्यादेवीनगरचा भाग असेल, करमाळा, दौंड, बार्शी, पेठ, जुन्नरचा भाग असेल, इगतपुरी, नाशिक, विजयपूर, छत्रपती संभाजीनगर हलकसं ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाच्या सरी. मालेगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगावचा भाग असेल, चिखली, अकोला, कारंजा, वाशिम, हिंगोली, उमरखेड, नांदेड, सेलू, बीड, धाराशिव, लातूर, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा हलकं ढगाळ वातावरण तर हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी. पूर्ण विदर्भामध्ये विचार केला तर नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, वर्धा, वाशिम असेल, किनवटचा भाग असेल, यवतमाळ असेल, ताडोबा असेल, कारंजा असेल, अमरावती, आर्वी, वर्धा, उमरखेड, भंडाऱ्याच्या भागात या भागामध्ये हलकसं फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. अन्यथा जास्त जोरदार पावसाची शक्यता ही आपल्याला पाहायला मिळणार नाहीये. तर रोजच्या रोज अपडेटसाठी आता चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. शेजारील नोटिफिकेशन बेलला जे ऑलवरती टाकतील त्यांना व्हिडिओ टाकल्याबरोबर लवकरात लवकर नोटिफिकेशन देखील येऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, काय बदल झाले तर आता लवकरच पुढील व्हिडिओ देखील या चॅनलवरती येणार आहे. त्याकरिता तुम्ही सबस्क्राईब करून फक्त ठेवायचे आहे. धन्यवाद.